का हो लीला, तुले हा आयडिया आला काऊन नाही? रसवंती गावात खोलायचा आयडिया तुले आला काऊन नाही? तर शांतीला कसं काय आला बाय, तिले कसा काय आला पण हा आयडिया असा रसवंती खोलायचा? मी एवढी हं घरा एवढी पैसा बिझनेस वुमन हो मी, एकशे एक आयडिया देतो लोकांले. कोणाला पाणीपुरीची गाडी खोलायला लावतो, कोणाला काय खोलायला लावतो, हां कोणाला म्हणतो काही खोला काही खोला, कटलरी लावा, डमकं लावा, टमकं लावा. आणि पाय बाई, मलेच विचार नाही सुचला माय, मलेच नाही आला हा विचार की गावात रसवंती नाही बापा, रसवंती टाकायला पाहिजेत, माझे पैसे आहेत, वीस हजारात रसवंती खुलली असती. पण बाई आता करू तर काय करू? हं शांतीनं मस्त रसवंती खोलून गेली, किती गर्दी होती बाईच्या दुकानात नी, बटाबट आता मालच जमा करते शांती. आता ते परेशान झाले बाई मले. हां आता मी करू तर काय करू? हां खोलू का मी बी रसवंती? मला वाटते बाई ना रसवंती खोलूनच पाहायला पाहिजेत. आता मला काय गमून राहिलं बाई ना. हां मला शांताबाईचा सुचू राहिला आता, शांताबाईनं कशी खोलली रसवंती, शांताबाईनं रसवंती कशी खोलली, मला तर खोलाच लागेन बाई आता. काही कोणी काही म्हणो, काही घेणं देणं नाही मला, रसवंती खोलतोच मी. हां खोलतोच रसवंती.
लीला, ओ लीला.
पण बाई लोक काय म्हणतील हो माय, लोक काय म्हणतील मले, म्हणतील देखा देखी न रसवंती खोलली. हां लोकांचं काय करावं लागते मला, माया पैसा आहे, हां माया मन आहे, मी काही करीन, मला कोण आहे म्हणणार, मला कोण आहे म्हणणार? दुकान मा म्हणणार लावीन, माय पैसे आहे, माय मेहनत, मी एक नाही दहा रसवंत्या खोलीन गावात नाही, कोण म्हणते मला पाहतो ना समोर कोणती येते तर. हां लोक म्हणतील देखा देखी केली, हां केली म्या, केली म्या म्हणतो केली. हां तर मग काय करता तुम्ही आता? ज्याला माया दुकानात यायचं आहे ते माया दुकानात येतील, आणि ज्याले शांताबाईच्या दुकानात जायचं आहे ते शांताबाई दुकानात जातील. पण बाई ना माझ्या स्वभाव पाहून लोक माझ्या दुकानात यायची शक्यता लय कम आहे. मी म्हटलं दोन रुपयानं कम रस देईन, शांताबाई दहा रुपये ग्लास देते, मी आठ रुपये देईन ना तरी लोक माहिती कोण नाही येतील बाई ना. हां तरी त्या शांताबाईच्या इथे येतील. आता शांताबाईचं दुकान बंद करायच्यासाठी मला काही सुचा लागेल म्हटलं. शांताबाईची रसवंती बंद झाली एक बार की मग माझ्याच मार्केट चालेल, पण काही ना काही तिकडम करायला लागेल मला, करायला लागेल तिकडम.
अय, ऐकू उरलं का नाही तुले? आणि जेवाले.
काय आहे व काय आहे टकल्या मनाचे हो? आणि काय होते तुम्हाला घ्यायले? रोगाला काय आता पाहिजे तुमच्या? काय होते जाऊन घ्या आणि भाजी पण जेवून घ्या. का बायकोचाच मुहूर्त काढला का की बायकोच दिन म्हणून? कुठं लिहिलेलं आहे का असं की बायकोच दिन म्हणून? हं, मी हा माझ्या परेशानीत नाही, तुमचं काय लावलं व टपार टपार कामांना धामाचे दुश्मन अनाजाचे टकले वानाचे हो.
आता काय सोचू राहिली तू? काय सोचू काय राहिली?
मी ना सुचुराली काही बिझनेस करायचा. आता म्हटलं उन्हाळा चालू झाला, रसवंती टाका म्हटलं गावात नाही, रसवंती हां रसवंती टाकून देतो गावात नाही म्हटलं कसं बी. हां लोक रोज रस पितात ना बापा, हां दहा ग्लास वगैरे तर शंभर रुपये येतात, हां पन्नास ग्लास झाले तर पाचशे रुपये. ऊसं काय आहे वावरातलेच आहेत, ऊसं आणले तोडून टाकले मशीनमध्ये, गर गर रस येते म्हटलं. त्यात बर्फ टाकला ना तर काही माहिती नाही पडत म्हटलं, थंडागार रस होते. उलसं एका ऊसात नाही एका दांडगाळात नाही म्हटलं दहा ग्लास बनतात. हां तेच टाकू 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 बर्फ देत नाही, थंडागार ज्यूस तर वाटते आणि पैसेच पैसे. मस्त तिकडं माय हा रसवंतीच खोलतो गावात नाही मी आता.
हा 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 मस्त रस पिऊन आली बापा मी शांताबाईच्या रसवंतीहून मस्त रस पिऊन आली. हाय हाय पोरा पोरा काही आला रे?
आई आता चालू बा मी. तू कुठे गेलती? तू कुठे गेलती?
अरे बापा भजन मंडळीनं आज नेलं म्हटलं शांताबाईच्या रसवंतीवर. शांताबाईनं रसवंती खोलली ना, मस्त दिला बापा शांताबाईनं रस. हां आता भजन मंडळीला फुकटच दिला. आम्ही म्हटलं नाही नाही बापा घे म्हटलं दहा दहा रुपये पुरी, तू काय इथं फुकट द्यायला बसली काय? मग तिने जबरदस्तीनं दहा बाया होतो आम्ही भजन मंडळीतल्या, पन्नासच घेतले, पाच पाचनंच म्हणे बापा नवीन रसवंती खोलली भजन मंडळी आमच्या दुकानात आली, लय आभार म्हणे, पाच पाच रुपये द्या म्हणे. एवढा मस्त रस रे बापा, प्युअर उसाचा रस, हां बिना पाण्याचा, म्हणजे बरफ नव्हता त्यातनी, मस्त रस दिला बा पोरीनं आणि तोंडाची तळपच मिटून गेली. मस्त आता जात जाईन मी बापा. हां दर जेवण गिवण झालं की संध्याकाळी जात जाईन आम्ही बाया बाया घुमत घुमत रसवंतीवर. हां रस प्यायला शांताबाईच्या रसवंतीतला. पाय ना बडगी कशी तारीफ करेल त्या शांताबाईच्या रसवंतीची. हां आता मी तर खोलतोच रसवंती, हे माई अशी तारीफ आहे गावात नाही. काय म्हटलं रस आहे, किती मस्त रसवंती आहे. मी तर म्हटलं दुसरा बी रस बनायला लावतो माझ्या रसवंतीवर. हां पायनॅपलचा बी रस आणि उसाचा बी रस, हां जो म्हटलं अंगूरचा रस, ते फळंही ठेवतो. एक मिक्सर आहेच माझ्या घरी, दोन मिक्सर, एक मिक्सर तिथं ठेवून देतो, ते बी ज्यूस बनवतो. मग पैसे छापतो मी आता. गावात तर पहिली बार होईन ना र रसवंती बी राहीन आणि ज्यूसचं दुकान बी राहीन, सगळं करतो मी आता.
हो का बाई? हां मस्त रस दिले ना शांताबाई. आता हे हे खोलतो म्हणते बऱ्याच म्हणती. हां हे बी खोलतो म्हणते लीला.
आता बापा हे काय खोलते रसवंती? त्या शांतीने खोलली रसवंती, हिचं काय का काम आहे रसवंती खोलायचं आता? काहून काम नाही आहे माया? मी काय माझ्या बापाची खरेदी लाव का? माई मर्जी आहे, मी रसवंती खोलीन, काही खोलीन, हा काही खोलीन, गॅरेज खोलीन, गॅरेज गाडी सुधरवायचं काही मा मनात जे वाटलं ते मी खोलीन. गावात नाही कोणी का मा बाप नाही आहे आणि कोणी का मा घरात खायला आणून टाकत नाही. मी माई मर्जी आहे, मी खोलतो रसवंती, कोणता बाप मला रोखते मी ते पाहतो. आता बाबा कशी चांदी बघा रे हे, हां सांग ना इले समजून. आबा आपल्या गावात पहिली रसवंती खोलली बाई त्या शांताबाईनं, मग तुला आता लोक रोग आलता का देखा देखी करू राहिली, तिनं खोलली तर आपण खोलायची असं नसते. हां तिची रसवंती चालू राहिली त्याचा मतलब ती विचारली असं आहे का? असे देखादेखी केली ना तर माणूस गड्ड्यात जाते बरं लांबा. तुला चांगल्याने चांगलं समजून समजून जाय लीला, कुठे हुशार नको मारत जाऊ, हुशार भारी पडतात बरं एक दिवस, शहाणपण नाही करू माणसांना. हे कोणती एक रसवंती आहे, कोणती एक रसवंती आहे, मोठा तीर मारला तिनं शांताबाईनं. रसवंतीचं शोध लावला का असं काही आहे का? रसवंतीचा शोध तिनंच लावला म्हणून. अरे माय हं थांबा थांबा, याची रसवंतीच बंद करून टाकतो. मग मला कोण काय म्हणेन, मग मला कोण काही म्हणेन का? मी म्हणेन पा आता काहीतरी तिकडं चालवतो, शांताबाईची रसवंतीच हमेशासाठी फिनिश, खलास खतम. मग काय म्हणतील लोक मला? मग मी खोलीन लीला, लीला the great, मी खोलीन रसवंती. मग पाहिजा कशी रस प्यायला येतात लोक मा रसवंतीत. थांब बुडे तुला दाखवतो मग मी. मी चालली वा शिले शिलीच्या घरी चालली मी. हां मला काम आहे थोडंसं, चालली शिलीच्या घरी.
हो वाढून तर देव मले.
घ्या आता ना, हातपाय मोडले नाही तुमचे, घ्या. लेस भांडा येणार ती बायको कशी जण कशी केली कशी नाही तर डोक्यात चढवली. घे मग दाबून आता. मी बसतो बापा, घेत हाताने वाढून, मला नको सांगू आता. बायकोला बसलो डोक्यावर आणि आता काय तोंड पाहतो, जाय जेव होय, भाकरी घेन भाजी घेन जेव.
वा रे वा, बायकोला चढवतात डोक्यावर, मग पाहतात इकडं तिकडं इकडं तिकडं तोंड लंब करून, मग काय फायदा. पण हे लीला लय जैकुकडेपणा आहे माय कोणाचाही, याचा त्याचा जैकुकडेपणाच करत राहते. आता शांताबाईनं खोलले तिचं काय काम आहे? वा रे वा, पण हे काय मोकळ्यानं बसणार दिसत ते माय, काय नाही काय तिकडं करते पण हां कानार येतेच माया. पाहू मग आता काय होते तर. बोले मामाला दे रे बापा रस, मामा आले माय, हं? कांतीलाल मामा आले, या या मामा, अं, या रस प्यायले. हो पोरी आलो ना बापा रस प्यायला चालो. हां आम्ही म्हटलं बा शांतीनं खोलली बापा रसवंती, अरे चांगलं काम केलं शांती. हां पोरी मस्त रसवंती खोलली बा, हं, मजा येते रस प्यायले संध्याकाळच्या पायरी थंडा थंडा रस उसाचा चांगला असते म्हणते. कामात धंदा आलं की दोन ग्लास रस प्यायला की मस्त वाटते एकदम. आई माय मामा या या या, का हो मामा उद्घाटनाच्या दिवशी नाही आले बापा तुम्ही, हा, रसवंतीचं उद्घाटन झालं तर आले नाही, आता आले वाटते. वा वा शांती, हां मस्त केलं पण तो रसवंती खोलली गावात नाही, हां गावात रसवंतीच नव्हती बा, हां रस प्यायला जा लागे तिकडं, आता मस्त लावून दिली. हां रस बी एकदम बढिया बनवून राहिले, हां निंबू अद्रक गिद्रक टाकून मस्त एक नंबर रस आहे. असा रस म्हटलं अकोल्यातच भेटते, तसा आपल्या गावात भेटू राहिला.
हो ना, तिथं उली उली ग्लास देतात बा. हा मोठाच्या मोठा ग्लास आहे, हा उसाच्या रसाचा मोठाच्या मोठा ग्लास, हा बिना बर्फाचा उसाचा रस, हा किती मस्त ऊन गिन लागलं ना, हा एक ग्लास पिला तर ऊन निघून जाते पुरी, एवढा मस्त रस आहे. हा किती मस्त शांताबाई, लय मस्त केला पुरीचा.
हा ना हो माय शांती, मला देणं रस म्हटलं, रस देणं मला बी बापा. हां दे, हे माय पोरगं आलं मोठं सांग. हो प्रेम आलंच नाही म्हटलं, हां रसवंतीचं उद्घाटन झालं तरी नाही आला, हां बोला ना बोलावलं तरी आला नाही वाटते.
अरे शांता काकू प्रेम गेला म्हटलं, ते कोणती क्लायंटची मीटिंग आहे म्हणते, तर तीन दिवस येणार नाही आहे. हां तीन दिवस येणार नाही आहे तो, तो गेला म्हणते इकडं अं, नागपूरला गेला तो, तीन दिवसासाठी कॉन्फरन्स आहे म्हणे मीटिंग कंपनीची, तर तिकडेच गेला प्रेम. आता दोन तीन दिवस काही प्रेम येणारच नाही आहे.
हा गोष्ट मी मला देता का नाही बाई? हा फक्त उभी आहे हातात ग्लास घेऊन, दे ना मला रस. हा नाही तर राहू दे राहू दे, मला नको देऊ बाई. हा पिऊन घे शांती तू, तो तो काढू आहे, काढू आला ना वाटते, राणीचं नवऱ्याला ठेवला वाटते रस काढायला. हाय बाबू काढ रे पटपट रस, दे बरं मला एक ग्लास इकडं.
हो हो मावशी, बस ताजा ताजा रस काढण्यात चालू आहे. हा मावशी, बर्फचा पाहिजे की बिना बर्फचा पाहिजे?
नाही नाही बापा, मला बरफचा दे रे बापा. हा थंडा थंडा प्या वाटते ते, काही नाही रा गरम गरम लागते तो, तसा नाही पाहिजे, मस्त म- बर्फ टाक माहीत नाही बरफ आणि निंबू टाक थोडंसं माझ्या रसात नाही. हा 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 शांती काय रस बनला वा मस्त. हा एक नंबर रस बनून राहिला बाई. माझ्या तर तिकडे नाही पेलता म्हटलं, अकोल्याच्या मार्केटमध्ये बी असा रस नाही भेटत बाई ना. आता मस्त केलं पण मी तर म्हणतो याच्या संग शांती काही अंगूरचा अं, टरबूजचा हा तो बी रस भेटला ना तर मजा येऊन जाईल म्हटलं. हां एक नंबर लागतात ते. ते काय म्हणतात तो माय अजून पायनॅपलचं असते, त्याचे ज्यूस मस्त लागते बाई ना, पायनॅपल ज्यूस.
हो हो, पायनॅपलचा ज्यूस मस्त लागते, एक नंबर. पण आजी थांब ना आता थोडीशी, आताच तर हा आपण ज्यूस सेंटर खोललं, ते ज्यूस सेंटर म्हणतात त्याले. हा फक्त ऊसाची रसवंती साधं सिंपल आपलं. हा त्याचा लय कुटाणा आहे, त्याचे मिक्सर घ्यायला लागतात बुवा मोठे मोठे महाग महागवाले, मग मिक्सरमध्ये काढा लागते. हां त्याची चाचणी अलग असते म्हणतात बुवा, ते चाचणी बनवावं लागते. करू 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 आपण तेही करू ना, पहिले हे झालं एक बार चांगलं जमलं आपल्याला. हं, जमलं तर सगळंच आता आहे. पा किती लोक येऊ राहिले आपला रस प्यायले रसवंतीवर, फुल भरून राहते रसवंती आपली. हा मजा येऊ राहिली, आणि मला बी मजा येऊ राहिली रस पाजायला लोकांले, आणि पैसे येऊन राहिले आपले, म्हणजे चांगलंच आहे ना. हा मस्त मजा येऊ राहिली.
हो हो रे गोल्या, हां मस्त बाबू, मस्त केलं होतं. आयडिया मस्त लावलेली का रसवंती खोलायची? हां, कोणाची आयडिया नाही लावली कोणाशी की बा गावात रसवंती खोलायला पाहिजे.
हो हो आता मीरा मावशी तसंच करतो ना म्हटलं, तशीच करतो. आता मस्त ज्यूस सेंटर लावून देतो गावात मी, शांताबाईचं ज्यूस सेंटर. कसं उसाच्या रसा बरोबर कोणाला टरबूजचा प्या वाटते, कोणाला ते काय म्हणतात हो माय, टरबूज सारखंच फळ कोणतं आहे ते, हां खरबूज, हां खरबूजचा रस प्या वाटते. हां आणि ते नाही होतं मग अनारचा ज्यूस, हां ते नाही होतं बनाना ज्यूस, बनाना शेक, मस्त बाई. हां मी तसंच करतो मावशी. तो मोठा फ्रीज घ्यायला लागेल पण बाई ना ठेवायला. नाही नाही शांताबाई, तो मोठा फ्रीज गीज नाही घ्यायला लागतो माय, मोठा फ्रीज नाही, ते डबे येतात बाई ना असे, हां आईस म्हणजे काय म्हणतात त्याला बा, हा ते आईस, मग आईस क्यूबचं आहे का काय आहे, असे डबे येतात बाई ना, त्यात तर सर्व थंड थंडच राहते. हां मोठे मोठे डबे येतात ते असे. तो फ्रीज काय घेतो माय, आता काय आहे उन्हाळ्याभर चालेल हे, हां मग एवढा मोठा फ्रीज का घरात पडावा.
हो हो हां बरोबर बोलली पार्वती वहिनी, बरोबर बोलली. ते आईस क्यूबचा बॉक्स येते. हां काकू, आईस क्यूबचा बॉक्स येते, त्या बॉक्समध्ये मस्त राहते आईस. हां त्याच्यात काही नसते एवढं, ते ज्यूस बनवले फक्त मिक्सर पाहिजेत ते बारीक बारीक ज्युसर, त्याच्यात टाकल्या फोडी. हां मी पाहिलं ना, दोन तीन ठिकाणी गेलो ना मी, पाहिले अकोल्यातले ज्यूस प्यायले, काही नाही, पायनॅपलच्या फोडी असतात ते टाकतात, त्यात चाशणी टाकून देतात, त्यात बर्फाचे कडे टाकून देतात, आणि मिक्सर घुमवलं की झाला ज्यूस तयार आणि देतात ज्यूस. ज्यूस किती महाग आहे बापा, पन्नास पन्नास रुपये ग्लास आहे ना, तिथं मस्त कमाई आहे बा, एकच नंबर कमाई आहे.
<laughs> बापा पण का नाही गावातले लोक पेतीन का म्हटलं, हे दहा रुपये तोडायला लोक मागं पुढे करतात उसाचा रस प्यायले, पण गर्दी उरेल आपल्या दुकानात नाही, मस्त रसवंती भरायला राहते तर पेतीन का रे बापा. आता तिथं पन्नास भेटते, आपण चाळीस न जिंकू, आता पाच दहा रुपये भेटले का ग्लासवर तर लय झाले, पण प्यायला तर पाहिजे लोकांना एवढा महागचा ज्यूस. अहो पेतात हो शांताबाई, गावातल्या लोकांना कम नको समजू आपल्या, आता सगळं बदलत चाललं म्हटलं. हां एक बार चव लागली तोंडाला ज्यूसची की झाली, हे लोक तेच मागतात मग पाहायचं नाही तर. वा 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 वा, पाय ना कशा गोष्टी चालू आहे शांताबाईच्या टमाटर. हं आता पाय बरं ज्यूसच्या आयडिया माया म्हणत होती बरं. हां आता पाय हे लोक माया पहिले बोलू राहिले ज्यूस सेंटर खोलतो. आता मॅच म्हटलं होतं पाय ना रसवंतीसोबत म्हटलं ज्यूस सेंटर चालू करतो, आता शांताबाई खोलते का ज्यूस सेंटर, म्हणजे मायात हर यात पत्ता कट. नाही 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 नाही, असं मी मुळीच होऊ देणार नाही, मुळीच होऊ देणार नाही मी. या दुकानात ह्या गावात तर म्हटलं रसवंती माहीत चालली आणि ज्यूस सेंटर माहीत चालली, पाहतो शांताबाई कशी खोलते तर ज्यूस सेंटर. हं, मी बी म्हटलं मग काम नाही या, हं, हिचा तर धंदा बंद करूनच राहतो. पहिले मला ज्यूस सेंटर खोलायच्या पहिले हिची रसवंती बंद करायला लागेल शांताबाईची, आणि त्याच्यासाठी आता मी कोणता कोणता कदम उचलायला तयार आहो. उचल नाही मी कदम. आता पाहिजे ना शांताबाईची कशी बदनामी होते. हं, शांताबाई मिलावटवाला गन्ना यूज करते, काय टाकते यातनी, आता लोकं बी थू थू करतील शांताबाईवर, असं करतो मी आता. आणि शांताबाईची एक बार रसवंती बंद झाली की मी खोलतो मी, माझ्या धंदा पाहा चालते मग. ऐ ऐ मी काय म्हणून राहिली, ऐ पाहुणे ते दे रे पाणी दे रे मला प्यायले बाप्पा, ते झाले बाप्पा दमून मी शांताबाईची रसवंती दिसली तर थांबली म्हटलं, पाणी दे बरं मला.
अरे लीलाबाई, जोडच आहे बा घर तुझ्या. हा, आता घरी जायचं होतं ना मग पाणी प्यायले.
चल जाय बरं, शाणपणा नको शिकू जरा, हां त्या मावशीला शाणपणा नको शिकू, काम कर तुया. हां पाणी देतो का नाही?
बरं बरं, देतो देतो, पाणी देतो. हे गन्ने टाकले ना मी मशीनमध्ये, यातून रस निघू राहिला ना.
काय रे बापा, ताणलेल्या माणसाला पाणी देत ना, किती सरापा लागतील तुम्हाला. तू दे ना पाणी, मी पाहतो ना. मला बी येते ना रस काढता का तूच येतं का? कोणत्याला मोठं काम आहे तीर मारायचं? ते दे मला पाणी दे आणून, मी काढतो रस तोपर्यंत भरते रस.
बरं बरं लीलाबाई, बरं बरं.
आता घे म्हणा शांताबाई दाबून. घ्याच्यात टाकून दिला मी जमाल गोट्याचे थेंब, जमाल गोट्याचं तेल टाकून दिलं मी याच्यात नाही. आता पाय कसे हागून लागतात लोकांले. हं, कोण रस पेते शांताबाईच्या आता ह्याच्यात नाही तर मी पाहतो. एक बार लोक आता आज पेतील, टराटर जाऊन लोक टराटर हाकतील घरी जाऊन. मग येईन माझ्या संडास लागले की लोकांले, मग येतील शांताबाईच्या रसवंतीवर. मी तर हाच मग तेल टाकेल उद्या. <laughs> आता शांताबाई तू कशी मस्त नोटा मी पाहतो, रसवंती कशी बंद होत नाही ते मी पाहतो. शांताबाईची एक बार रसवंती बंद झाली की म्या माई रसवंती खोलली. <laughs> मी कोणाला खबर लागेन बी नाही की म्या काय षडयंत्र रचलो आणि कशी शांताबाईची हं, शांताबाईची रसवंती म्या बंद केली. लीलाचा हात आहे. <laughs> आता घमिल्या ती टाकून देतो, पुरे ह्यात टाकून देतो जमाल गोटा. हं, पेत्रा आता हागत राहिलो खो रस शांताबाईच्या रसवंतीचा रस पिऊन मज्जा येईन आता. आता समजीन शांताबाईले.
अरे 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 लीलाबाई, काय आहे तर ते?
<laughs> अरे काही नाही रे बापा, तो ड्रॉप आहे म्हटलं माया, ते मला चालत नाही ना जास्त गोड, त्यात टाकलं मी ह्याच्यात. मी पेतो म्हटलं ज्यूस आता एक घेतो, इथं दिसला ग्लास त्यात टाकलं मी ते, त्याचं शुगर कमी होऊन जाते म्हणते ना, आता चांगलं नाही जास्त गोड पिणं म्हटलं. हां, तर म्हणून त्यासाठी मी टाकत असतो त्याच्यात.
अं, पाणी नाही पेत का?
हं, किती पानसट रस रे बापा पाण्यासारखा. मी नाही पेत बापा रस, ठेवा तिकडं भलताच शांताबाईचा रस, काय कामाना धामाचा ऊसाचा रस, पानसट रस. का हो लीला, काय झालं वा? कायचा पानसट रस आहे माया? अहो भल्ला चवण्याचा माणूस ठेवला होता रस काढायले आणि तिला पानसट रस बनवू राहिला बाई ना, गन्याचा रस, तिला पाणीच लागू राहिलं ढर ढर. आहे तूच पे बाई रस आहे. काय बापा लोक तारीफा करतात फुकटच्या, सुद्धा नमुदा रस. हम्म, तिकडं घरी जाऊन पाणी प्यायले पुरते. इलेच कुठं नाही बाई नाही, इले कोणाचं चांगलं दिसतच नाही. लीलाबाईले काही कोणाचं चांगलं दिसत नाही. असते माय कोणा कोणाचे स्वभाव तसेच. जाऊ दे तिकडं, तिच्यावर काय आवडायला आपलं. हो हो बाई शांती, बरोबर बोलू राहिली बाई ना. हां, पण मस्त रस आहे बाई, मस्त आहे, आम्हाला आवडला. तिथं जाऊ दे तिकडं.